नमस्कार मित्रांनो, ज्याप्रमाणे आपण आपल्या जीवनामध्ये नेहमी काही काही बदल आणत असतो. घरी आपण साधी दाल फ्राय खाणारे लोक आपण हॉटेलमध्ये गेलो तर दाल तडका सांगतो. का बरं सांगतो? कारण त्या दिवशी आपल्याला काहीतरी नवीन खायचं असतं आणि काहीतरी नवीन टेस्ट करायची असते आणि जिभेचे चोचले जे आहेत ते आपल्याला पुरवायचे असतात. त्याचप्रमाणे आपल्या सेक्च्युअल लाईफमध्ये पण सेक्स तडका हा काय असतो याविषयी आज आपण बोलूया. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून तुम्हाला खरोखर शास्त्रीयुक्त मार्गदर्शन करणारा मी एकमेव डॉक्टर आहे की महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत 10 लाखाच्या वर रुग्णांना मी प्रॉपर मार्गदर्शन केलेलं आहे आणि खरोखर त्यांचं सुख समाधान हे आयुष्याची किंमत आहे. तर मित्रांनो, एक तुम्हाला सांगतो <clears throat> की सेक्च्युअल लाईफमध्ये तुम्ही जर रुटीन तोच तो प्रकार करत असाल आणि तुमचं सेक्स लाईफ एन्जॉय करण्याचा जो तुमचा जो दृष्टिकोन आहे तो फक्त इंटरकोर्स पुरता जर तुम्ही ठेवत असाल तर डेफिनेटली कुठेतरी तुम्ही चुकताय हे लक्षात ठेवा. सेक्स तडका म्हणजे काय? सेक्स तडका म्हणजे मी असं बोलणार नाही की तुम्ही सेक्च्युअल पार्टनर बदला, असं काही बोलणार नाही. जर आपल्या रुटीन लाईफमध्ये जे की तुम्ही सेक्च्युअल इंटरकोर्स एन्जॉय करता, जे की बेडरूममध्ये एन्जॉय करता, तर मी तुम्हाला ॲडवाईस करेन की केव्हा तरी तुम्ही जागा बदला, किंवा किचनमध्ये करा, घराच्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये तुम्ही सेक्स एन्जॉय करू शकता, किंवा हॉलमध्ये सोफ्यावर करा, किंवा बेडरूममध्ये वेगळ्या पोझिशनमध्ये करा. असे वेगवेगळ्या पोझिशनमध्ये केल्यास खरोखर तुमची दोघांची जी उत्सुकता असते, जे फंटासी असते ती डेव्हलप करण्यासाठी आणि तुमच्या दोघांचं रिलेशनचं जे फाउंडेशन आहे ते स्ट्रॉंग करण्यासाठी ह्या वेगवेगळ्या पोझिशन वेगवेगळ्या जागी करून जर तुम्ही केल्या तर डेफिनेटली तुमचं फाउंडेशन स्ट्रॉंग होऊ शकतं. त्याचप्रमाणे केव्हा केव्हा तुम्ही जर आज दोघंच घरामध्ये आहात तर definitely you can enjoy the night music, erotic music तुम्ही एन्जॉय करू शकता. आणि डेफिनेटली बघा तुमचे टेस्टोस्टेरॉनचे हार्मोनचे लेवल किती वाढेल आणि तुम्हाला असं वाटेल की आता आपण बेडरूममध्ये केव्हा जायचं आणि केव्हा आपण इंटरकोर्स करायचा. ही जी इच्छा असते ही जितकी स्ट्रॉंग असेल तितकं तुमचं जे इंटरकोर्स आहे ते स्ट्रॉंग, समाधानी आणि ऑर्गॅझमकडे नेणारं असतं. तर मित्रांनो, डेफिनेटली तुमच्या लाईफमध्ये केव्हा तरी शनिवार रविवार बघून करा किंवा जेव्हा घरामध्ये मुलं नसतील तेव्हा करा, पण लाईफमध्ये, सेक्स लाईफमध्ये एक वेळ तरी तुम्ही सेक्स तडका द्या आणि खरोखर एन्जॉय करा. Thank you मित्रांनो.